हे बघा बाजार भरला आहे आमच्या सोसायटीमध्ये. तर तुमचं स्वागत आहे सर्वांचं गाईस माझ्या सोसायटीमध्ये. सॉरी बरं का, माझ्या लाईव्हवर ब्लॉगमध्ये गाईस हा तुमचं स्वागत आहे मनापासून. वा, खूप छान छान ताजा आहे भाजीपाला, डाळा पण आहे, आळूची पानं पण आहेत. हे बघा वाव, पुदिना आहे, खूप फ्रेश फ्रेश भाजीपाला आहे. काय बाय, आम्हाला तर जायची कुठून वाटच नाही. तर गाईस हे बघा लांबवर भरलेला आहे बाजार. गाईस खूप हिरवा आणि फ्रेश फ्रेश भाजीपाला आहे. ह्याची भाजी पण होती ह्या पानाची. वा, पुदिना पण किती फ्रेश आहे बघा. चला रे बाबा, ओय बाबा, हे महागून माणूस का असा गाडी इकडे कुठं आणायला लागला ही गाडी बाबा. तर ह्या बघा आळूचे पानं पण आहेत. का कडावर तुमच्या डोक्यावर घेतात का?
अहो ताई, जायचं तर काय करणार?
हा
जायचं दोन मिनिटं थांबायला काय होतं?
नाही, मग एवढं मोठ्याने काय बोलायची गरज आहे?
मी तुम्हाला कुठं काय बोलू?
हा, कडावर घ्या आणि काय नु करा. <laughs> चला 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 चला. वा बघा वांगी किती सुंदर आहेत. चला ब्रॉकली गाईस, तर आम्ही आमच्या सोसायटीत आलो. तेव्हा का आमचे कुत्रे घेऊन गेलो तर आम्ही वॉकला आलो. याहू याहू. हे आमचं गार्डन आहे, कसलं सुंदर आहे, गार गार. वा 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 वा. बघा ह्यांना पण मजा वाटते. हे बघा ह्यांना पण मजा वाटते. ही हे हे.